Hello friends, Sam's family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी शिल्पा देशमुख. आज आपण पुन्हा रेसिपी आणलेली आहे आलू कोबीची भाजी. तर चला मग आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण कढई ठेवू गॅसवर. आता मी तेल टाकत आहे. दोन मोठे चमचे टाकलेले आहे तेल. फ्रेंड्स, मी अर्धा किलो फुलकोबी घेतलेली आहे आणि बा चांगली बारीक कापले कापून ठेवलेली आहे. अजून तीन मीडियम साईजचे आलू घेतलेले आहे, ते पण छान पद्धतीचे बारीक कापून ठेवलेले आहे. दोन टमाटर कापून ठेवलेले बारीक. तेल तापून झालेलं आहे, तर आपण एक चमचा मोहरी टाकताय, एक चमचा जिरं, एक वाटी मी कांदा घेतलेला आहे, ए मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक चांगला कापून घेतलेला आहे. आता मी याच्यात ॲड करते. कांद्याला चांगलं होऊ देऊ. कांदा आता झालेला आहे. आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण दोन चमचे दोन चमचे मी टाकलेले आहे. कांदा अजून अद्रक लसूण पेस्ट पण झालेला आहे, चांगली भाजून झालेली आहे. आता आपण याच्यात तिखट टाकणार आहे. दीड चमचा मी तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा मी हळद, दीड चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ स्वादानुसार टाकायचं आहे. आपले मसाले टाकून झालेले आहे.
आता दोन मीडियम टमाटर घेतलेले होते मी, बारीक कापून कापलेले आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे. आता टमाटर याला चांगलं शिजू द्यायचं आहे. टमाटरचा कच्चापणा पूर्ण मॅश झालेले पाहिजे कांद्यामध्ये. आता बघा कांद्यामध्ये पण मिक्स होऊन गेलेलं आहे, टमाटर मिळून गेलेलं आहे मस्त चांगलं. आता आपण याच्यात तीन आलू घेतले होते मीडियम साईजचे आणि चांगले बारीक कापून ठेवले कापले होते. आता आपण याच्यात टाकू. आलूला मिक्स करून घेऊ. आता फुलकोबी टाकायची, ही पण छान बारीक कापलेली होती मी. आलू कोबीला पण चांगलं मिक्स करून घेऊ. आजच्या या तरुण पिढींना, मुलां मुलींसाठी, बॅचलर मुलांसाठी पण ही भाजी खूप सोयीस्कर होणार यांच्यासाठी की अशी रेसिपी करून पाहिली ना त्यांना पण खूप सोपी जाईल आणि त्यांना खूप आवडेल ही भाजी अशी. कारण माझ्या साध्या सो सोपी पद्धतीच्या मी भाज्या करून दाखवत आहे, तर ही अस अशी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आता हे सगळं मिक्स होऊन गेलेलं आहे, मिक्स झालं आहे. आता आपण याला शिजू देऊ. आपण आता झाकण ठेवून शिजू देऊ. आपण थोडा थोड्या वेळाने पाहत राहायचं, चेक करत राहायचं. आता आपण याला भाजी शिजायसाठी ठेवून द्यायचं आहे. आपण भाजी चेक करून पाहू. भाजी शिजायची आहे. एक गोष्ट आपण मी याच्यात मी ॲड नाही केलं आहे, म्हणजे पाणी पाणी बिलकुल नाही टाकायचं आहे. आपल्याला सुकी करायची आहे भाजी आणि तेलात होऊ द्यायचं चांगल्या पद्धतीचं. बघा किती छान वाटत आहे भाजी, ते तेलात शिजते चांगली.
आपली भाजी शिजली आहे छान पद्धतीने. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. फ्रेंड्स, आपली आलू कोबीची भाजी तयार आहे. बघा किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. आज आजची तरुण पिढी ज्यांना खूप इच्छा होते भाजी काहीतरी नवीन नवीन पदार्थ करण्याची, अजून अशा वेगवेगळ्या भाज्या आपण करून पाहत असतो, तशी ही वेगळी प भाजी तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्ही मला माझ्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अजून शेअर करत जा. Thank you.